विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वनरक्षक परीक्षा दिलेल्या उमेदवारांच्या मनामध्ये एक प्रश्न सातत्याने येतोय की वनरक्षकचा निकाल लागणार कधी? त्याच अनुषंगानं दोन नवीन अपडेट आलेले आहेत. त्या दोन अपडेट तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण दोन अपडेट जाणून घेणार आहोत. पहिली म्हणजे एकूण किती उमेदवार ग्राउंड आणि मेडिकलसाठी अर्थात कागदपत्र पडताळणीसाठी पात्र होणार आहेत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली मेरिट लिस्ट नेमकी कधी लागणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन दिवसापूर्वी ही बातमी आलेली होती. ही ही आधी समजून घ्या. राज्यातील बाराशे छप्पन्न वनरक्षकांच्या भरतीचा मार्ग मोकळा. आता तुम्ही म्हणाल बाराशे छप्पन्न का बरं? आता लक्षात घ्या, एकवीसशे अडतीस पद होते टोटल, त्यापैकी बाराशे छप्पन्नच लोकांची आता मेरिट लिस्ट लागणार आहे. लक्षात घ्या, एवढेच वनरक्षक आता भरणार आहेत आणि बाकी उरलेले जे आहेत ते मात्र पेसाचा जो निर्णय आहे कोर्टामध्ये त्याचा निकाल लागल्यानंतर मग ती भरती प्रक्रिया होईल. चला आता ही बातमी समजली. आता बघा पुढे लक्षात घ्या, यांनी काय माहिती दिली आहे. तीन लाख पंच्याण्णव हजार सातशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी ही वनरक्षकची परीक्षा दिलेली आहे. त्यापैकी दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अडोतीस विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा अधिक गुण प्राप्त करून पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत. एक लक्षात घ्या, दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अडतीस विद्यार्थी यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त मार्क आहेत, त्यामुळे पुढील प्रक्रियेला ते पात्र आहेत. मग नेमके आपल्याला किती मार्क पडलेत हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त आता दोन दिवस थांबावं लागणार आहे, ते आपण समजून घेऊया. बघा आता याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय ही सर्व प्रक्रिया ठीक आहे, हे पुढे सांगतो तुम्हाला. बघा आता काय अपडेट आहे, ऑफिशियल अपडेट. चोपन्न मार्कावरील सर्वांचे ग्राउंड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? चला नंतर ग्राउंड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे एकाच दिवशी होणार आहे, हे लक्षात घ्या, वेगवेगळं होणार नाही. आणि येत्या सात ते आठ दिवसामध्ये ग्राउंडचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक येणार आहे. मग आता नेमकी मेरिट लिस्ट कधी लागणार? तर बघा या ठिकाणी एका मेलला उत्तर आहे. काय उत्तर दिलंय बघा, ज्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता बोलवलं जाईल. चोपन्न गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असतील. वनरक्षक पदाचे लेखी परीक्षेचे मेरिट लिस्ट येत्या दोन ते तीन दिवसात वन विभागाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आपल्यासाठी, पुढच्या दोन दिवसामध्ये वनरक्षक भरतीची मेरिट लिस्ट ही अधिकृत संकेतस्थळावरती प्राप्त होणार आहे.
म्हणजेच आपल्या लक्षात येतंय का, आता आपल्याला जोरदारपणे ग्राउंडची तयारी करायची आहे आणि डॉक्युमेंट सगळे पटकन रेडी करून ठेवायचे आहेत. आता वेळ खूप कमी आहे. पुढे यांनी म्हटलेलं आहे, त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक वृत्तनिहाय वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाणार असून शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणी एकाच दिवशी घेतली जाणार आहे. म्हणजेच मेरिट लिस्ट लागल्यानंतर पुढच्या आठ ते दहा दिवसात तुम्हाला तुमचं ग्राउंड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक देण्यात येईल आणि त्यानुसार ती परीक्षा परत घेण्यात येईल. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ मी तात्काळ आपल्यापर्यंत घेऊन आलो. आपण जर अशाच प्रकारच्या इतर कुठल्याही सरळ सेवा परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून आपल्याला हवी असलेली बॅच आपण Join करू शकतात. त्याच पद्धतीने कारागृह विभागाची सुद्धा जाहिरात आता आलेली आहे, आपण सर्वांना माहिती आहे, त्याचीही रेकॉर्ड बॅच आपल्याकडे आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.